नमस्कार मंडळी, GujarRandhak में તમારું स्वागत है। थोड़ा दिवस पहले आपण चैनल पे सुवाड़ी बहन करता जे रेसिपीज बनावत तिनी सीरीज शुरू करेली है। ते रेसिपीज देखन बाकी वशे तो હું लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में दઉં, नक्की चेक करो। जो रोज रोज शिरो घाटो खाईने तो कटाळो आईच जात, म्हणून अल्टरनेट म्हणून आपण उपमो बनाई शकत। उपमो सुद्धा तेतलोच एकदम पौष्टिक रेज आणि पचाने सुद्धा हलको रेज। चलो तो पै आज आपण एकदम टेस्टी झटपट उपमो बनाई लेसू। व्हिडिओने सुरुवात करेच। उपमो बनावण करता या हुई बट्टा साहित्य काढलेला आहे। तिना मी एक वाटकी रवो लयलो आहे, एक टमाटो तिने बारीक मोळी लयलू आहे, कढीपत्तो लयलो आहे, एक मोठो कांदो लयलो आहे, तिने पण बारीक मोळी लयलो आहे, मूठभर शिंगोदाणा लयला आहे, तन एक हिरवा मिरचा लयला आहे कमी तिखावाला, एक चमची अडद डाळ लयली आहे आणि थोडंसं अद्रक किशी लयलू आहे। हाडा सौથી पहिले आपण कढईने गरम कर लेसू आणि गरम कढई में एक वाटकी जे रवो लयलो होतो ते रवाने बारीक गॅस पे आपण शेकी लेसू। रवो शेकाती आपण उपमाने टेस्ट पण मस्त आवत आणि ते प्रॉपर फुलत सुद्धा। रवाने एकदम आळमाळ આપણે શેકી લેવાનો आहे, खूप जास्त तिने कलर नाही बदलावान મળે। रवो આપણો શેકાઈ જેલો तिने काढीने थंडो कर लेसू आपण। या हुई रवाना तन पट पाणी या गरम करायला मुखेलू। हावडा आपण उपमो बनाई लेसू। तिन करता कढई गरम કરીને तिना में तेल नाखी लेलू। तेल गरम થઈ કે आपण तिना में अर्धो चमचो राई नाखी लिए। राई आपली मस्त फुली के પછી तिना में आपण जीरू नाखी लेसू। शिंगोदाणा नाखी लेला आहे आपण, लगेच आपण अडंदा नाखी लेसू, कढीपत्तो नाखी लेलो आहे, हिरवा मिरचा नाखेला आहे आणि हावडा आपण अडंदाळनो थोडंसं कलर बदलावत त्या સુધી मसालाने आपण सतळाई लेसू। तेटले का आपला जे मरचा आहे ते सुद्धा तेल में सतळाई जसे। अडंदाळनो आपलो कलर जब बदलाई गयो તો आपण लगेच तिना में कांदो नाखी लेसू। कांदाने हावडा आपण थोडंसं मऊ थात त्या સુધી सतळाई लेसू। कांदाने આપણે खूप लाल नाही करायला मग थोडंसं मऊ थात त्या સુધી आपण तिने सतळाई लेसू। कांदा में जेवढा आपण थोडंसं मीठू नाखी लेसू, तिना ते आपला जे कांदा आहे ते जल्दी मऊ થઈ જાય। कांदो आपलो मऊ થઈ गेलो आहे, हावडा तिना में आपण जे किशेलो अद्रक आहे ते लाखी लेसू। अद्रक लाखीने फक्त आपने पंधरा वीस सेकंद फक्त आपने तिने वघार में मिक्स कर लेવાનો आहे आणि हावडा आपण टमाटो लाखी लेसू। आणि हावडा टमाटो આપણું પૂરું ગળી જશે ત્યાં સુધી आपण तिने मिक्स कर लेसू।
તમે देखी शकत की આપણું ટમાટું તે સુદ્ધા એકદમ મસ્ત ગળી જેલી, મઉ થઈ જેલું आहे. हावडा आपण तिना जे शेकेलो जे रવો आहे ते लाखी लेसू आणि तिना मी हावडा दोन चमची आपण साखर लई लेली. पोहा खावान जे चमचो आहे ते चमचाना मापती साखर लईली आणि हावडा आपण रवो पहिले शेकी लेलो होतो म्हणून पंधरा वीस सेकंद रवाने मसाला में शेकी लेसू. जर आपण पहिले जर रवो नाही शेकेल बसे तर ह्या थोडा टाइम जास्त शेकी લીધો तरी पण चाली जाय. एकदम थोडं टाइम આપણે રવાની इनामे शेकी लेવાનું आहे आणि हावडा जे गरम करेल पाणी आहे ते थोडं थोडं लाखीने इनामे मिक्स कर लेसू. आणि पाणीનું जे प्रमाण आहे ते आपल्या रवानी क्वालिटी किवी तिना पे सुद्धा डिपेंड करत. कोण रवो बारीक आहे, जाडो किंवा फिर जुनो रवो बी रहे तरी पण ते पाणी जास्त लागत तिने, म्हणून आपल्या पद्धती आपण पाणी लाखीने मिक्स कर लेसू. आणि या पद्धती जे आपण रवो शेकेलो हशे तो जे उपमा में गुठळे वगैरे नाही पडते. आणि जिने उपमो मोकळो लागतो असे ते थोडंसं कमी पाणी लाखानू. हावडा आपण झाकण झाकीने वाफ काढ लेसू आणि वचमे वचमे आपण तिने मिक्स करता रेसू, म्हणजे हेटा कढईने उपमो लागणार नाही. हावडा या थोडंसं पाणी वे कमी वाटी राहतू, म्हणजे पुरू प्रॉपर जे तण वाटके पाणी लायलं होतं ते पुरू आपने उपमाने लागी जाईल. एकदा व्यवस्थित आपण मिक्स करीने इने पण झाकण लगाडीने बाफावा देसू. आणि सुवाडी बाईन करता जे आपण उपमो किंवा शिरो बनाते थोडंसं ढिलो बनावच, म्हणून ते पद्धती आपण पाणी ॲडजस्ट कर लेવાનું आहे. आणि उपमाने आपण किती पण कन्सिस्टन्सी करी आणि जर समजा पाच दस मिनिटं जो उपमो तेच कढईમાં રહી ગયો તો તે થોડોસો મોકળો થઈ જાય. म्हणून समजा पाणी थोडंफार जास्त पण થઈ ગયું તો ટેન્શન નહીં લેવાનું, ઝાકણ ઝાકીને તેને એમ જ પડા દેવાનું થોડો ટાઈમ, નંતર આપણો ઉપમો તે પરફેક્ટ થઈ જાય. ઉપમો આપણો તૈયાર થઈ ગયેલો હોય તેના आपण शेवटी કોથમર લાખીને મિક્સ કરી લેશું. તમે દેખી શકો છો કે આપણો જે ઉપમો હોય તે એકદમ પરફેક્ટ કન્સિસ્ટન્સી પે તૈયાર થઈ ગયેલો હોય. एकदम झटपट आणि एकदम टेस्टी આપણો ઉપમો તૈયાર થઈ ગયેલો. રોજ રોજ શીરો ઘાટો ખાઈને સુદ્ધા કંટાળો આવી જ જાય, म्हणून थोडंसं व्हेरिएशन म्हणून आणि टेस्ट पण बदलाय जाय, तिने करता उपमो आपण नक्कीच ट्राय करी शकत. उपमाने आवडा आपण प्लेट में सर्व कर लेसू. आपण जे सिरीज सुरू करेली आहे सुवाडीबाईने जे रेसिपी आवत तिनी तिने खूप सारो रिस्पॉन्स नाही મળે आणि ते ऑब्वियस आहे, पण जिने गरज आहे તમારા फ्रेंड्स फॅमिली में जिने कोणे आय सुवाडे रेसिपीनी जर गरज હશે તેના સુધી તમે વિડીયો તો નક્કી જ પહોંચાડી શકો છો. રેસીપી ગમી હશે તો રેસીપીને લાઈક કરો છો, શેર કરજો તમારા ફ્રેન્ડ્સ ફેમિલીની જોડે અને એવે જ આપને પારંપરિક રેસિપીઝ દેખાણ કરતા ગુજર રંધકને સબસ્ક્રાઈબ કરો અને જલ્દી જ આપના ચેનલ પે ઉનાળાની જે રેસિપીઝ આવત તે અપલોડ થશે. ધન્યવાદ.